मिरजेत सुप्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर जगदीश रेमठ यांचे नव्यानं शिकू ए बी सी डी या आरोग्यविषयक व्याख्यानाचे आयोजन सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा डॉक्टर शिरीष चव्हाण यांचे आवाहन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर एल एल पी मिरज हे हॉस्पिटल गेली चार महिने मिरजमध्ये दे रुग्णसेवा देत आहे अत्यंत गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया या ठिकाणी होत असल्याने अनेक रुग्णांना जीवदान मिळाले हॉस्पिटल रुग्णांच्या विश्वासावरतेला पात्र ठरल्याने रुग्णांच्या संख्येत वाढ होते दिनांक सोळा ऑगस्ट रोजी हॉस्पिटलमध्ये कार्डिओथोरॅसिक डिपार्टमेंटचा शुभारंभ डॉक्टर जगदीश हिरेमठ यांच्या हस्ते संध्याकाळी सहा वाजता करण्यात येणार आहे डॉक्टर प्रवीण साळुंके हे प्रसिद्ध थोरॅसिक सर्जन या हॉस्पिटलमध्ये आपली सेवा देण्यासाठी रुजू झालेले आहेत युनिक हॉस्पिटलतर्फे मिरजेतील ज्येष्ठ धन्वांतरी डॉक्टर जी एस कुलकर्णी डॉक्टर एस व्ही सोरटूर आणि डॉक्टर आर एन पाठक यांचा सत्कार बालगंधर्व नाट्यगृहामध्ये संध्याकाळी साडेसहा वाजता आयोजित करण्यात आला आहे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमंत बाळासाहेबराजे पटवर्धन सरकार हे उपस्थित राहणार आहेत त्यासोबतच रुग्णांच्या वैद्यकीय सुविधांसोबत आरोग्याची काळजी घेण्यासाठी सुप्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर जगदीश हेमठ यांचे नव्यानं शिकूया ए बी सी डी हे आरोग्यविषयक व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे या कार्यक्रमासाठी प्रवेश विनामूल्य आहे मिरज सांगलीतील श्रोत्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन युनिक इन्स्टिट्यूटतर्फे ऑफ क्रिटिकल केअर एल एल पी मिरजतर्फे करण्यात आले Care, Mirals, युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर एल एल पी मिरज यातर्फे दिनांक सोळा ऑगस्ट रोजी तीन कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे त्यापैकी पहिला म्हणजे युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर या ठिकाणी कार्डिओथोरॅसिक विभागाचं उद्घाटन माननीय श्री जगदीश डॉक्टर जगदीश हिरेमठ यांच्या हस्ते होत आहे डॉक्टर प्रवीण साळुंखे हे प्रसिद्ध कार्डिओथोरॅसिक सर्जन युनिक इन्स्टिट्यूटमध्ये जॉईन होत आहेत आणि या विभागाची धुरा सांभाळत आहेत त्यानंतर संध्याकाळी साडेसहा वाजता बालगंधर्व थिएटरमध्ये युनिक इन्स्टिट्यूटतर्फे तीन ज्येष्ठ मान्यवर धन्वंतरींचा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे त्यामध्ये डॉक्टर जी एस कुलकर्णी सर डॉक्टर एस वी सोडरू सर आणि डॉक्टर एन पाटक सर या त्रईनचा सत्कार आयोजित केलेला आहे या सत्कारासाठी मिरजेचे सरकार श्रीमंत श्री बाळासाहेब पटवर्धन सरकार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत त्यानंतर डॉक्टर जगदीश हिरेमठ सर यांचं सर्वच लोकांसाठी व्याख्यान अरेंज आयोजित करण्यात आलं आहे व्याख्यानाचा विषय नव्याने शिकू ए बी सी डी हा आहे त्यामध्ये ते आरोग्याविषयीच्या वेगवेगळ्या समस्या त्यावरील उपाय यावर विवेचन करणार आहेत या सर्व कार्यक्रमांचा आपण लाभ घ्यावा या व्याख्यानासाठी आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे हीच युनिक इन्स्टिट्यूटतर्फे आपल्या सर्वांना नम्र विनंती मेरी रिपोर्ट एस पी एन मराठी मिरज